सोलापूर हैदराबाद राष्‍ट्रीय महामार्गावर भरधाव कारच्या धडकेत महिलेचा मृत्यू. हैदराबाद सोलापूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक पासष्ट वरील तुळजापूर तालुक्यातील अंदूर येथे आज सोमवार दिनांक सात सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास हॅलो मेडिकल फाउंडेशनजवळ कार व दुचाकीचा अपघात झाला. या भीषण अपघातात महिलेचा जागीच मृत्यू झाला. गाडी नवीन असल्याने गाडीवरती कोणत्याही प्रकारची नंबर प्लेट नसून गाडीमध्ये मद्यप्राशन केलेल्या बाटल्या मिळाल्या आहेत. त्यामुळे येथे जमलेल्या नागरिकांनी संताप व्यक्त केला. नवरात्रोत्सव चालू असल्याने मोठ्या प्रमाणावर भाविक चिवरी महालक्ष्मी दर्शनाला येतात. नवरात्रीची पाचवी माळ असल्याने धनगरवाडी येथून चिवरी महालक्ष्मी दर्शनासाठी जात असताना कारने जोराची धडक दिल्याने राहुल घोरक दुधबाते वय अठ्ठावीस हे जखमी झाले आहेत, तर त्यांची पत्नी प्रियांका राहुल दुधबाते वय चोवीस यांचे या अपघातात निधन झाले. प्रियांका व राहुल यांचा विवाह होऊन केवळ दोन वर्षे झाली आहेत. या अपघातात प्रियांका यांचा मृत्यू झाल्याने हळहळ व्यक्त होत आहे. अपघातस्थळी गाडीमध्ये मद्य असल्याच्या बाटली दिसून आल्याने चालक मद्यप्राशन करून गाडी चालवत होता का अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. गाडीचा वेग जास्त असल्याने कारच्या धडकेत गाडी शंभर फुटापर्यंत दुचाकी गाडीला फरफटत नेले. यावेळी दुचाकीवरील दोघे जणही फरफटत गेले. या राष्ट्रीय महामार्गावरती सातत्याने अपघाताचे सत्र सुरू आहे. राष्ट्रीय महामार्ग पोलीस प्रशासन यांनी मद्यप्राशन करून वाहन चालविणाऱ्या चालकांवरती कारवाई करणे गरजेचे असल्याची भावना नागरिकांनी व्यक्त केली.